ही सहा वचनं तुम्ही स्वतःला द्यायला हवीत, इतरांसाठी नाही, तुमच्या स्वतःच्या आयुष्यासाठी द्यायला हवी. इतरांना दिलेली वचनं बहुतेक वेळा आपण पूर्ण करू शकत नाही किंवा आपण ती मोडतो, पण ही सहा वचनं तुम्ही स्वतःला द्यायची आहेत आणि ही जर तुम्ही मोडली तर नुकसान देखील तुमचंच होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर एक, स्वतःच्या अपमानाचा बदला तोंडाने नाही तर स्वतःच्या प्रगतीने, स्वतःच्या यशाने घ्या. आयुष्यात असे कितीतरी प्रसंग येतात जेव्हा आपण अपमानित होत असतो आणि आपल्यापैकी बरेच जण अपमानाचा बदला म्हणून समोरच्याचा देखील तोंडाने बोलून अपमान करतात. आपण समोरच्याला काही अपमानास्पद वाईट बोललो की आपल्या अपमानाचा बदला आपण घेतला असं आपल्याला वाटतं, पण हे अपमानाचं चोख आणि खरं उत्तर कधीही ठरत नाही. आपल्या झालेल्या अपमानाचा बदला, त्या अपमानाचं उत्तर म्हणजे आपण मिळवलेलं यश असतं. तुमच्या शब्दांमध्ये भलेही ताकद असेल समोरच्याचा अपमान करण्याची किंवा स्वतःच्या अपमानाचा बदला घेण्याची, पण तुम्ही मिळवलेलं यश हे समोरच्याची बोलती बंद करत असतं. जेव्हा तुमचं यश बघून समोरच्याला शब्द सुचत नाहीत त्यावेळेस तुम्ही तुमच्या अपमानाचं खरं उत्तर दिलेलं असतं. वाचाळ बडबड करणाऱ्याला या जगात काडीचीही किंमत नसते. त्यामुळे आयुष्यात बोलण्यापेक्षा, बडबड करण्यापेक्षा काहीतरी करून दाखवण्यावर भर असू द्या. जेव्हा तुम्ही काहीतरी मिळवता, आयुष्यात यशस्वी होता, त्यावेळेस तुम्हाला बोलण्याची गरज पडत नाही. तुमचं यश बोलून जातं. नंबर दोन, ज्यांनी मला त्रास दिला आहे, संकटात टाकलं आहे, त्यांच्या पुन्हा कधीही संपर्कात मी येणार नाही, काहीही झालं तरीही, असं स्वतःला वचन द्या. एकदा ठेच लागल्यानंतर माणूस काळजीपूर्वक चालत असेल तरच तो शहाणा ठरतो. एकदा ठेच लागली आहे तरीही तुम्ही वारंवार अडखळत आहात, पुन्हा त्याच ठिकाणी ठेच लागून रक्तबंबाळ होत आहात, तर अशा वेळेस तो तुमचा मूर्खपणा ठरतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात अशी काही माणसे असतात जे आपल्याला संकटात टाकतात, जाणून बुजून त्रास देतात, तरी देखील आपण अशा व्यक्तींपासून दूर जात नाही किंवा अशा व्यक्तींना आपल्या संपर्कात ठेवतो, आपल्या आजूबाजूला ठेवतो आणि आपण आपलं नुकसान करून घेतो. त्यामुळे मनाशी ही एक गोष्ट नक्की करा की आयुष्यात कितीही काहीही झालं तरी मला अडचणीत आणणाऱ्या, संकटात टाकणाऱ्या लोकांना माझ्या आयुष्यात पुन्हा कधीही स्थान देणार नाही. पुन्हा त्याच लोकांवर कधीही विश्वास ठेवून त्या चुका परत मी कधीही करणार नाही. नंबर तीन, प्रेम नसेल तर एकटा राहील, पण कुठल्याही व्यक्तीचं आयुष्य खराब करणार नाही.
प्रेम माणसाची कमजोरी देखील असते आणि माणसाची ताकद देखील असते. जेव्हा आपण एखाद्यावर निस्वार्थ प्रेम करतो, अगदी टोकाचं, समोरच्या व्यक्तीसाठी आपण काहीही करायला तयार असतो, असंच प्रेम आपल्याला समोरच्याकडून मिळालं तर त्या प्रेमाची पूर्तता होते. पण आजकाल आपल्या आजूबाजूला प्रेमाच्या नावाखाली जी काही फसवणूक चालू आहे त्यामुळे कितीतरी मुलांची मुलींची आयुष्य बर्बाद होताना दिसतात. जर आपल्याला कुणावर प्रेम नसेलच तर आपल्याला इतरांच्या आयुष्याशी खेळण्याचा देखील काहीही अधिकार नसतो. ज्या गोष्टी नाहीत त्या दाखवून समोरच्याला आपल्या जाळ्यात ओढणं हे कायम चूक आहे. आयुष्यात एकटे राहिलात तरी हरकत नाही, आपल्या स्वार्थासाठी कधीही कुठल्याच व्यक्तीचं आयुष्य खराब करू नका. तसं करण्याचा आपल्याला कुठलाच अधिकार नसतो. नंबर चार, प्रत्येक परिस्थितीत स्वतःला प्रतिक्रिया देण्यापासून वाचवाल. कारण नसताना भावनिक होण्यापासून स्वतःला दूर ठेवाल. माणसाचा स्वभाव असा असतो की प्रत्येक ॲक्शनला त्याला रिॲक्शन ही द्यायचीच असते. समोरचा एखादं वाक्य बोलला तर त्याच्या त्या वाक्यावर आपण त्याला आणखी दोन वाक्य बोलतो. एखाद्याने अपमान केला तर आपण त्याचा दुपटीने अपमान करतो. आपली ही जी काही सवय आहे, कसलाही विचार न करता त्वरित एखाद्या क्रियेवर प्रतिक्रिया देण्याची सवय ही आपल्यासाठी घातक ठरू शकते. आपण एखाद्या गोष्टीवर लवकर चिडतो, एखाद्या गोष्टीवर लवकर भावनिक होतो. तसं तर या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी घातक आहेत, लवकर राग येणे आणि लवकर भावनिक होणे, कारण या दोन्ही गोष्टीचा लोक फायदा उचलू शकतात. त्यामुळे या दोन्ही गोष्टींवर आपला कायम संयम असायला हवा. कुठल्याही गोष्टीवर तावातावाने रागात प्रतिक्रिया देणे हे वाईट आहे आणि एखाद्या प्रती त्वरित भावनिक इमोशनल होऊन एखादा निर्णय घेणे देखील वाईट. जर या दोन्ही गोष्टींवर आपला संयम नसेल तर आपण कधी कुठल्या संकटात अडकू याचा काहीही भरोसा नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीवर लगेच त्वरित प्रतिक्रिया देऊ नका आणि कुणाच्याही बाबतीत त्वरित भावनिक देखील होऊ नका. नंबर पाच, जे माझ्यावर प्रेम करतील त्यांच्यावर मी देखील प्रेम करेल. निसर्गाचा किंवा प्रकृतीचा हा नियम आहे. आपण जे काही समोरच्याला देतो किंवा निसर्गाला देतो तेच आपल्याला पुन्हा परत मिळत असतं. आपण समोरच्याला राग दिला तर आपल्यावरही कोणाचा तरी राग आपण ओढावून घेतो.
आपण समोरच्यावर प्रेम केलं तर समोरचा देखील आपल्यावर प्रेम करतो. आपण निसर्गाला जर कायम कचरा, घाण याच गोष्टी देत राहिलो तर निसर्ग आपल्याला काय वेगळं देईल? जर आपण निसर्गात घाण करत असू तर निसर्ग आपल्याला स्वच्छ हवा आणि पाणी कसा देईल? अगदी याच नियमाप्रमाणे तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीवर देखील तुम्ही प्रेम करायला हवं. आणि याही पुढे जाऊन जे आपल्यावर प्रेम करत नाहीत त्यांच्यावर देखील आपण प्रेम करायला हवं, कारण प्रेमाने सगळं जग जिंकता येतं. विश्वास नसेल तर प्रयत्न करून बघा. नंबर सहा, स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचा फायदा उचलणार नाही. हे शेवटचं वचन तुम्हाला स्वतःला द्यायला थोडं जड जाईल, कारण आजकालचा जमाना तसा राहिलेला नाही. इथं प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी जगतो, स्वार्थ पूर्ण करण्यासाठी जगतो, इतरांचा फायदा घेतो, वाटेल त्या थराला जाऊन वागतो. अशा वेळेस आपण आपली तत्व कशी जपायची? स्वार्थासाठी आपण लोकांचा फायदा उचलणार नाही हे आपल्या मनाशी पक्कं असतं, पण त्यावर ठाम राहणं मात्र तितकंच कठीण असतं. पण कठीण असलं तरीही हे अशक्य मात्र मुळीच नाही. इतरांचं नुकसान करून मिळवलेलं यश फार काळ टिकत नाही. खरं तर यशच काय, इतरांचं नुकसान करून आपण काहीही मिळवलं तरी त्याचं समाधान आणि आनंद आपण उपभोगू शकत नाही. निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे केलेलं काम आणि मिळवलेलं यश हे माणसाला शांत झोप देतं. या उलट तुम्ही इतरांचा गैरफायदा घेऊन काही मिळवलं तर त्या मिळवण्याचा तुम्हाला कदाचित आनंद होईल, पण तुम्हाला रात्री झोप लागणार नाही. कारण रात्री लागणारी झोप ही स्वकष्टातून आणि मेहनत करून मिळवलेली झोप असते. जो व्यक्ती इतरांचं नुकसान करतो, इतरांना लुबाडतो, त्या व्यक्तीला कधीही शांत झोप लागत नाही. त्यामुळे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कधीही इतरांचं नुकसान करू नका. जर आपण असे करत असू तर आपल्याला त्याची व्याजासकट परतफेड देखील करावी लागते, हे कायम लक्षात असू द्या. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही इतरांचा फायदा मी घेणार नाही असं वचन स्वतःला द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.